हेल्मेट सक्ती विरोध व दारू दुकानांसाठी रस्ते हस्तांतरण विरोधात सांगली शिवप्रतिष्ठानने मोटरसायकल रॅली काढीत जोरदार विरोध केला आहे. सांगलीत 15 जुलै रोजीपासून होणाऱ्या हेल्मेट सक्ती व दारू दुकानासाठी रस्ते हस्तांतर विरोधात आज सांगलीत शिवप्रतिष्ठानने मोटारसायकल रॅली काढीत हेल्मेटला जोरदार विरोध दर्शवला आहे. सांगली जिल्ह्यात 15 जुलैपासून हेल्मेट सक्ती केली जाणार आहे. शहरात हेल्मेट सक्ती लागू करायला विरोध दर्शवला जात आहे. हायवेला हेल्मेट सक्ती योग्य आहे, मात्र शहरात वाहनांना असणारा वेग पाहता हेल्मेट सक्तीची आवश्यकता नाही. तसेच हेल्मेट सक्तीमुळे चेन स्नॅचिंग तसेच गुन्हेगारी कारवाया वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरी भागात हेल्मेट सक्ती करू नये अशी मागणी हेल्मेट सक्तीला शिवप्रतिष्ठाने जोरदार विरोध दर्शवला आहे. राजवाडा चौक येथे रॅली आली असता चिनी बनावटीच्या वस्तूंच्या जाहिरातीचे फलक उतरवून जोरदार घोषणाबाजी करत चिनी बनावटीच्या वस्तू नागरिकांनी खरेदी करू नयेत असे आवाहन करण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी, कार्यवाह नितीन चौगुले, जिल्हा परिषद सदस्य पप्पू डोंगरे, बजरंग पाटील, आनंदा चव्हाण, शीतल नागे, शंकरराव कुलकर्णी, सतीश खांबे, अंकुर जाधव, हरिदास लेंगरे, मयूर घोडके, प्रशांत गायकवाड आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.